आणि सावेच्या मैदानामध्ये पहिल्यांदाच ही महिला कुस्ती लागते. आणि सांगोला तालुक्याचे भाग्यविधाते कैलासवासी गणपतरावजी देशमुख यांचे नातू आणि पंचांचा निर्णय संपलेल्या कुस्तीमध्ये शुभम. थांबा थांबा थांबा, आधी महिला कुस्ती लागेल, महिला कुस्ती लागेल आणि मग जेंट्सची कुस्ती लागेल. आता
नमस्कार मित्रांनो, कसं काय सर्वजण बरे आहेत का? तर मित्रांनो, आमच्या गावामध्ये आज महिला कुस्तीचं नियोजन केलेलं आहे. तर मी आज महिला कुस्ती बघण्यासाठी निघालो आहे. तुम्हीही बघा आणि कशी महिला कुस्ती असते ही बऱ्याच जणांना काही माहीत नसते. महिला कुस्ती आवर्जून बघण्यासाठी व्हिडिओ कंटिन्यू करा. व्हिडिओ काही जास्त मोठा नाही होणार, एक जास्तीत जास्त मी पाच ते सहा मिनिटाचाच व्हिडिओ करेन. तर आमच्या गावामध्ये पहिल्यांदाच महिला कुस्ती होते आहे, तर तुम्ही नक्कीच बघा. तर आता मी डायरेक्ट कुस्तीच्या फळावरती चाललो आहे. तर डायरेक्ट आपण आता फळावरती जाऊया, चला. तर मित्रांनो, मी आता डायरेक्ट कुस्तीच्या फळावरती येऊन पोचलो आहे आणि इकडं आमदार बाबासाहेब देशमुख यांचं आगमन झालं आहे. तर एकदम जबरदस्त हलगीच्या कडाक्यात त्यांचं स्वागत होत आहे. मित्रांनो, आमदार बाबासाहेब देशमुख यांची दमदार एंट्री झालेली आहे.
मारुती देवकाते आपल्या आखाड्यावर यायचा महिला पहलवानाचे पिताश्री हो. आणि या समयाला सांगोला तालुक्याचे भाग्यविधाते कैलासवासी गणपतरावजी देशमुख यांचे नातू विद्यमान आमदार डॉक्टर बाबासाहेब देशमुख या तरुणांचा एक आशास्थान, या तालुक्याला लाभलेले एक युवा नेतृत्व माननीय आमदार बाबासाहेब देशमुख साहेब यांचा कमिटीच्या वतीने हार्दिक हार्दिक स्वागत. आणि त्यांना थांबा थांबा थांबा, आधी महिला कुस्ती लागेल, महिला कुस्ती लागेल आणि मग जेंट्सची कुस्ती लागेल.
मित्रांनो, आता महिला कुस्ती लागणार आहे बरं का.
आता सुभाष खांडेकर, पहलवान प्रकाश कोळेकर यांच्या मार्गदर्शनाखाली सराव करते आणि कल्याणी मारुती देवकाते
तर तुम्ही लक्ष देऊन व्हिडिओ बघा की महिला कुस्ती कशी होते, तुम्ही बघा.
दीपक श्रीराम तनाळी वरात करा. आणि सावेच्या मैदानामध्ये पहिल्यांदाच ही महिला कुस्ती लागते. आणि या समयाला
तर मित्रांनो, मी तुम्हाला सुरुवातीला काय सांगेल तर पहिल्यांदाच आपल्या गावामध्ये महिला कुस्ती लागते.
माननीय भरतांना शेळके साहेब, सेवानिवृत्त पोलीस उपायुक्त हो. आणि संपलेल्या कुस्तीमध्ये लोणी देवकरची पलक सुभाष खांडेकर विजय झालेले आणि सिद्धार्थ कसबे सेवानिवृत्त डीवायएसपी साहेब यांच्या समयाला आपल्या गावचे लोकनियुक्त सरपंच माननीय शिवाजी वाघमोडे यांना मानाचा फेटा घेऊन आलेले. अहो, थांबा की जरा. शिवाजीराव घोडके पैलवान पठाण मानाचा फेटा या सावे गावासाठी घेऊन आलेले आहेत आणि सावे गावाकडून मानाचा फेटा पैलवान शिवाजी घोडके यांना बांधलेला आहे. आणि हा मानाचा फेटा आणि तो मानाचा फेटा आपल्या गावचे लोकनियुक्त सरपंच माननीय पैलवान शिवाजी हो वाघमोडे यांना तो बांधला जातोय आणि त्यांनी तो फेटा स्वीकारावा. चला शिवाजींना घोडके. आणि मानाचा फेटा माननीय पैलवान शिवाजींना घोडके आपल्या गावचे लोकनियुक्त सरपंच माननीय पैलवान शिवाजी वाघमोडे यांना हा मानाचा फेटा बांधला जातोय. आणि पंचांचा निर्णय संपलेल्या कुस्तीमध्ये शुभम साळुंके बामणी विजयी. शुभम साळुंके बामणीकराला माननीय बापू अप्पा इमडे माऊली यांच्याकडून पाचशे रुपये आलेले घेऊन जायचं आहे.